परेश अखेर सूरजला सांगतो की त्याला समीक्षा सूरजची चुलत बहीण आवडत असते. हे ऐकून सूरजला काय वाटेल या विचाराने परेश घाबरला होता. पण सूरज मात्र एकदम शांत झाला, काहीही बोलत नव्हता. सूरज, अरे मी तुला कधीच सांगू सांगू म्हणतोय, पण तू तिला सांगितलंय हे? नाही, तशी कधी वेळच आली नाही. पऱ्या, समीक्षासोबत तुझं लग्न लावून देणं माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असेल, पण त्याआधी तुला तिचा भूतकाळ माहीत हवा. भूतकाळ? होय, वर्षभरापूर्वी तिचं लग्न ठरलं होतं. सगळी तयारी झालेली, पण नवरा मुलगा आणि वऱ्हाड लग्न ठिकाणी येत असतानाच त्यांचा अपघात झाला. खूप भयानक परिस्थिती ओढवली गेली. समीक्षावर आरोप ठेवले गेले, लग्नाआधीच नवऱ्याला गिळलं म्हणून, आणि तेव्हापासून तिचं लग्न होत नाहीये. परेश, तुला हे सगळं माहीत नव्हतं, नाहीतर तूही तिच्या प्रेमात पडला नसतास. काय वेडेपणा आहे हा? मुलाकडच्या लोकांचा अपघात झाला, त्यात समीक्षाचा काय दोष? आपल्या समाजात असं आहे की एखाद्या मुलीवर ठपका लागला की तो खोडणं अवघड होऊन बसतं. दोघेही पेरणी करत असताना हे सगळं बोलत असतात. अण्णा पाटील मोठेने त्याच्या शेताला पाणी देत असतो आणि सूरज परेशच्या केविलवाण्या प्रयत्नांकडे बघून हसत असतो. इतक्यात काळे ढग जमा होतात. पावसाची चाहूल लागते आणि पेरणीच्या पथ्यावरच पडतं. सूरज परेशला आनंद होतो. पऱ्या बघ, हेतू चांगला असेल तर देवही साथ देतो. अण्णा पाटील कुढत बसतो. त्याला वाटलेलं की पाऊस पडणार नाही आणि ही पोरं सामान गुंडाळून परत जातील. आजवर कधीही गावात वेळेत पाऊस पडला नव्हता, पण यावेळी मात्र वेळेत झाला. तिकडे समीक्षाला बघायला एक स्थळ आलेलं असतं. बघण्याचा कार्यक्रम होतो. अचानक कार्यक्रम ठरल्याने मुलाची माहिती काढायलाही वेळ मिळाला नव्हता. मुलाने समीक्षाला प्रश्न विचारले, घर नीट सांभाळावे लागेल, जमेल ना? हो. अहो, आमची समीक्षा खूप हुशार आहे घरकामात. आणि हो, माझ्या दोन्ही मुलांचा अभ्यास, त्यांची शाळा नीट सांभाळावे लागेल. सर्वजण चकित होतात. म्हणजे या माणसाचं लग्न आधीच झालंय? हा विधुर आहे? माफ करा, पण आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही समीक्षेचं लग्न तुमच्याशी नाही लावू शकत. समीक्षाचे आईवडील सांगतात. अहो, तुमची मुलगी आधीच अपशकुनी आहे. नवऱ्या मुलाला गिळलं तिने. हिच्याशी कोण लग्न करणार? मी उपकार करतोय तर वर मला शिकवताय. तो माणूस रागारागाने निघून जातो. समीक्षा रडत रडत खोलीत जाते. समीक्षेचे आईवडील खूप दुःखी होतात. आपल्याच मुलीच्या वाटेला का हे असं यावं? अखेर समीक्षेची आई वडिलांना म्हणते, समीक्षेची मानसिक स्थिती काही ठीक नाही. एरवी तिचा भाऊ सूरज असतो तेव्हा तिला समजावत असायचा, पण आता तोही इथे नाही. आपण तिला घेऊन सूरजला भेटायला जाऊया, तिलाही बरं वाटेल. ती म्हणत होतीच की दादा कधीच भेटला नाहीये.
समीक्षाच्या वडिलांचे देसाई म्हणून एक मित्र असतात. पोलीस खात्यात ते कामाला होते. त्यांचं सतत येणं जाणं सुरू असायचं. त्यांना सूरजबद्दल सगळी माहिती होती आणि एक आयटीतला मुलगा शेतीचा प्रयोग करतोय हे ऐकून त्यांना कौतुक वाटायचं. जेव्हा त्यांना कळलं की समीक्षा आणि तिचे आईवडील सूरजला भेटायला जाणार, तेव्हा त्यांनीही सोबत यायची इच्छा दर्शविली. पुढच्या दिवशी सर्वजण गाडीत बसले आणि सूरजकडे जायला निघाले. सूरजला आधी कळवलं नव्हतं. दादाला सरप्राईज देऊ म्हणून समीक्षाचाच हट्ट होता. रस्त्याने जात असताना गाडीत सर्वांच्या गप्पा चाललेल्या. देसाई काका त्यांच्या पोलीस खात्यातील किस्से मजेने सांगत होते. समीक्षा खिडकीतून बाहेर बघत होती. मध्येच झालेल्या गोष्टींची आठवण आली की तिला रडू यायचं, पण स्वतःला कशीबशी सावरत होती. तिचं लक्ष शेजारून जात असलेल्या गाडीकडे गेलं. एक मुलगी मागच्या सीटवर झोपलेली दिसली. तिने निरखून पाहिलं आणि तिला धक्काच बसला. बाबा, बाबा, या गाडीचा पाठलाग करा लवकर. काय झालं? बाबा, प्रश्न नंतर विचारा, आधी जे सांगते ते करा. मित्रा, ही सांगते तसं कर, काहीतरी गंभीर प्रकरण आहे वाटतं. बाबा, अहो कोमल आहे त्या गाडीत. तोंडावर पट्टी बांधली आहे तिच्या. कुणीतरी पळवून नेतंय तिला असं वाटतंय. देसाई काका लगेच अलर्ट झाले. त्यांनी कंट्रोल रूमला फोन लावून इतर पोलिसांना या गाडीचा ट्रॅक ठेवायला लावला. पाठलाग करता करता गाडी एका हॉस्पिटलमध्ये पोहोचली. हॉस्पिटल अगदी ओसाड जागी होतं. देसाई चमकले. या हॉस्पिटलवर ह्युमन ट्रॅफिकिंगचे धंदे सुरू असल्याचे आरोप होते, पण पुराव्याअभावी पोलिसांना काही करता येत नव्हतं. देसाईंनी सर्वांना गाडीत थांबायला लावलं आणि ते एकटे आत गेले. आत जाताच त्यांना दिसलं की कोमलला बेशुद्ध करण्यात आलेलं आणि ऑपरेशन करून तिच्या शरीराचे भाग विकण्याची तयारी सुरू होती. कोमल आपल्याशी लग्न करणार नाही, मग तिचा असा उपयोग करून घेऊ असा राक्षसी विचार अभिनवने केला होता. देसाईंना तिथल्या एका शिपायाने पाहिलं आणि तो ओरडला, कोण आहे तिकडे? देसाईंनी आरडाओरडा सुरू केला, बंद करा हे धंदे, त्या मुलीला सोडा, तुम्हा सर्वांना आता अटक होणार आहे, चुपचाप पोलिसांच्या स्वाधीन व्हा. हे पोलीस आहे हे कळताच सर्वजण पळू लागले, पण तोवर पोलिसांनी हॉस्पिटलला घेराव घातला होता. कोमल शुद्धीवर नव्हती. तिला गाडीत बसवण्यात आलं आणि अभिनवला अखेर अटक झाली. समीक्षाच्या आईवडिलांसाठी हा धक्काच होता. देसाईंनी समीक्षाचे अभिनंदन केले. तिच्या तीक्ष्ण नजरेमुळे कोमल जीवानिशी वाचली होती. कोमल शुद्धीवर आली तेव्हा ती तिच्या घरी होती. आजूबाजूला तिचे आई-बाबा, बहिणी, समीक्षा, तिचे आईवडील आणि देसाई होते. आपली सुटका झाली हे लक्षात येताच तिच्या जीवात जीव आला आणि बाबांना पकडून ती रडू लागली.
बाळा, रडू नकोस, तुला आता काही होणार नाही, काळजी करू नकोस. सूरज, त्याला माहिती आहे का सगळं? त्याला काहीच कल्पना दिली नाही आम्ही. मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायचं आहे. बेटा, अजून तुला अशक्तपणा आहे अंगात. देव जाणे कोणती औषधं दिली होती त्यांनी तुला. समीक्षा कोमलजवळ येऊन तिला धीर देते. कोमल, आम्ही सूरजला भेटायलाच चाललोय. जाताना तुला पाहिलं आणि सगळा उलगडा झाला. देसाईंनी सगळी हकीकत कथन केली. कोमलच्या आईबाबांनी समीक्षाचे आभार मानले. समीक्षा, तिचे आईवडील आणि देसाई गाडीत बसले आणि सूरजकडे जायला निघाले. सर्वजण सूरजकडे पोहोचतात तेव्हा तिथे काहीतरी गोंधळ सुरू असतो. परेशचे आईबाबा तिथे आलेले असतात आणि दोघांना बोलत असतात. परेशला इथं अभ्यासाला पाठवलं होतं आम्ही. अभ्यास तर तो करतच नाहीये, वर मजा मस्ती चालली आहे तुमची. आणि काय रे, मागे इतक्या परीक्षा दिल्यास त्या एकदा तरी निवड झाली का? आता मनावर घ्यायचं सोडून पुन्हा मजा मस्ती चालली आहे. सर्वजण त्या दिशेने जातात. समीक्षासमोर आपला असा अपमान पाहून परेशला कसं तरीच होतं. समीक्षाचे आईवडील पुढे येऊन विचारतात, सूरज काय चाललंय हे? काकू काही नाही, तुम्हाला तर माहितीच आहे की मी माझ्या प्रोजेक्टसाठी इथे आलोय. परेशही मदत करतोय मला. सगळा गोंधळ सुरू असतो तोच परेशचा फोन वाजतो. परेश मित्रा, अभिनंदन. मागच्या वेळी ॲक्सिस बँकेच्या परीक्षेत पास झालास तू. नाव बघितलं नाहीस का तू? परेशचा विश्वासच बसेना. तो पटकन साईटवर रिझल्ट बघतो आणि आनंदाने उड्या मारायला लागतो. आई बाबा, माझी निवड झाली आहे, बँकेच्या परीक्षेत पास झालोय मी. आई बाबांचा राग क्षणात मावळतो. आई परेशला जवळ घेऊन दृष्ट काढते. समीक्षाचे आई बाबा आणि देसाई त्याचं अभिनंदन करतात. सूरज म्हणतो, चला पऱ्याचं एक काम तर झालं, आता लग्नाचं बघा. हो हो, आता तर घाई करावी लागेल. तेवढ्यात देसाईंच्या मनात काहीतरी येतं आणि ते म्हणतात, शोधायला कशाला हवी, इथेच तर आहे आमची समीक्षा. हे ऐकून समीक्षाचे आई बाबा जरा गंभीर होतात. परेशचे आई वडील समीक्षाला बघतात आणि त्यांना ती पाहता क्षणी पसंत पडते. गोड मुलगी आहे खरंच. माफ करा, पण आमच्या मुलीचा भूतकाळ काहीसा बरा नाहीये. समीक्षाची आई समीक्षाच्या बाबतीत झालेलं सगळं सत्यकथन करते. परेशचे बाबा विचारात पडतात. सूरज त्यांना विचारतो, काय वाटतं काका तुम्हाला? हेच की किती कमनशिबी होता तो मुलगा, ज्याला इतक्या गोड मुलीची साथ मिळाली नाही. आणि ही अपशकुनी नसून लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
हिचा इथे पाय लागताच माझ्या मुलाला आनंदाची बातमी कळाली. कोण हिला अपशकुनी म्हणतं? हे ऐकून समीक्षा आणि कुटुंबियांना खूप बरे वाटतं. पहिल्यांदा समीक्षाबद्दल काहीतरी चांगला विचार केला होता. परेशला तर आज आकाश गवसल्यासारखं झालं. सगळी मंडळी बाहेर चटई टाकून बसतात. समीक्षाच्या चेहऱ्यावर थकवा असतो. सूरज तिला विचारतो, काय झालं? आता वेळ आलेली असते सूरजला कोमलबद्दल खरं खरं सांगण्याची. देसाई ते सगळं कथन करतात. एक एक गोष्ट ऐकून सूरजच्या अंगावर काटाच उभा राहतो. त्याला खूप धक्का बसतो. इतकं सगळं होऊन गेलेलं असताना मला काहीच माहीत नाही. सूरज, आता कोमल बरी आहे आणि त्या अभिनवलाही अटक झाली आहे. काळजी करू नकोस. आता फक्त पटकन लग्न आटपून घ्या. क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.